සීල දස්සන සම්පන්නං ධම්මට්ඨං සච්ච වේදීනං. සීල දස්සන සම්පන්නං ධම්මට්ඨං සච්ච වේදීනං සදා ජාගරමානානං අහෝරත්තානුසික්ඛේනං සදා ජාගරමානානං අහෝරත්තානුසික්ඛේනං න ච හෝන ච භවිස්සති
Good morning everyone. My name is Samruddhi Sambhaji Kharmate. Today I here to speak about Dr. Babasaheb Ambedkar. Dr. Babasaheb Ambedkar was a great man. He was born on 14 April 1891. His full name was Bhimrao Ramji Ambedkar. His father name was Ramji Molai Sakpal. His mother name was Bhimabai Sakpal. He is also known as Baba Saheb.
න ච ඒතරහි වෙච්චති.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज मी भाषण सादर करीत आहे.
සීල දස්සන සම්පන්නං ධම්මට්ඨං සච්ච වේදීනං
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे.
සීල දස්සන සම්පන්නං ධම්මට්ඨං සච්ච වේදීනං සදා ජාගරමානානං අහෝරත්තානුසික්ඛේනං සදා ජාගරමානානං අහෝරත්තානුසික්ඛේනං න ච හෝන ච භවිස්සති න ච ඒතරහි වෙච්චති න ච හෝන ච භවිස්සති න ච ඒතරහි වෙච්චති.
त्यांनी मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून काम केले आणि संविधान निर्मिती प्रक्रियेत सक्रिय न्याय, समानता आणि लोकशाही मूल्यांचे महत्त्व अधोरेखित केले आहे, ज्यामुळे भारताला एक मजबूत आणि न्यायपूर्ण राज्यव्यवस्था मिळाली आहे. मसुदा समितीचे अध्यक्ष 29 ऑगस्ट 1947 साली रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समिती स्थापन झाली, ज्याने भारतातील राज्यघटनेचा मसुदा तयार केला.
චාගවන්තං පුරීසං බහුසුතෝ භීමරාවං චාගවන්තං පුරීසං බහුසුතෝ භීමරාවං මහපණ්ඩිතෝ මහානායකෝ තථාගතස්ස ශාවකෝ මහපණ්ඩිතෝ මහානායකෝ තථාගතස්ස ශාවකෝ.
सामाजिक न्याय आणि समानता. डॉक्टर आंबेडकरांनी संविधानात सामाजिक न्याय, समानता आणि दलित व इतर मागांना न्याय देण्याची विशेष तरतूद केली. काही मूल्यांचे संविधानामध्ये भारताचे समावेश करून एक मजबूत आधार दिला. यातून हा निष्कर्ष निघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान नायक होते आणि
पोटच्या लेकरांसाठी प्रत्येक आई आकाश पाताळ एक करते.
වන්දාමි භීමරාවං වන්දාමි භීමරාවං වන්දාමි භීමරාවං.
पोटचे लेकरू माती आड जात नाही आणि करोडो लेकरांसाठी उभी राहते ती फक्त रमाई, ती फक्त रमाई. होय, मी रमाई, रमाई भीमराव आंबेडकर बोलते.
සම්මා දිට්ඨි සමාදානං
मी थोडी मोठी झाल्यावरती माझा विवाह भीमराव रामजी आंबेडकर यांच्याशी झाला.
ධම්මං බහුජනස්ස දේසෙන්තං
भीमरावांना सगळे बाबासाहेब असे म्हणत.
සම්මා දිට්ඨි සමාදානං ධම්මං බහුජනස්ස දේසෙන්තං වජ්ජං ච වජ්ජතෝ න්‍යතවා අවජ්ජං ච අවජ්ජතෝ වජ්ජං ච වජ්ජතෝ න්‍යතවා අවජ්ජං ච අවජ්ජතෝ පාපානි පරිවජ්ජෙන්තෝ
बाबासाहेबांनी मला घरीच लिहायला आणि वाचायला शिकवलं. बाबासाहेब बडोदा नरेश सयाजीराव यांची शिष्यवृत्ती घेऊन पुढील शिक्षणासाठी अमेरिकेला गेले आणि अशातच त्याच वेळी माझे सासरे रामजी आंबेडकर व आनंदराव यांचे निधन झाले आणि संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी ही माझ्यावरती पडली. माझा स्वभाव अत्यंत मितभाषी, दृढनिश्चय आणि स्वाभिमानी होता.
පඤ්ඤා පාරමී පූරෙන්තෝ
मी कर्तव्यनिष्ठ व स्वसुख त्यागी होते.
පාපානි පරිවජ්ජෙන්තෝ පඤ්ඤා
एवढ्या हाल अपेष्टातही मी कधी कुरकुर केली नाही.
उलट शांतपणे घरातील एकोपा अबाधित ठेवण्यासाठी मी फार कष्ट सोसले.
පාරමී පූරෙන්තෝ තික්ක මේධාවි ගම්භීරෝ කාරුණීකෝ භීමරාවං තික්ක මේධාවි ගම්භීරෝ කාරුණීකෝ භීමරාවං මහා පණ්ඩිතෝ මහානායකෝ.
माझे पती परदेशात असतानाही माझ्या विधवा जावेला आणि तिच्या मुलाला कधीही अंतर दिले नाही. त्यांचे उत्तम प्रकारे पालनपोषण केले आणि माझा संसार सांभाळला.